नमस्कार मंडळी, कुकरमध्ये नूडल्स तुम्ही कधी केलेत का हो? तर आज आपण ना अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये मस्त असे मोकळे मोकळे मौसूद नूडल्स कसे करायचे ते बघणार आहोत. म्हणजे आज आपण व्हेज हाका नूडल्स करतोय, ते सुद्धा कुकरमध्ये आणि खूप सोप्या पद्धतीने. इतकी सोपी पद्धत आहे ना, तुमची लहान मुलंसुद्धा घरातली करू शकतील, इतकं पटकन हे तयार होतात. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. आता नूडल्स करायचं म्हणलं आणि खास करून व्हेज हाका नूडल्स करायचं म्हणलं की त्यामध्ये भरपूर भाज्या येतात आणि त्या व्यवस्थित चिरणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे यासाठी भाज्या चिरताना काळजी घेणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा यासाठीच्या भाज्या कापून घेऊ. तर नूडल्ससाठी आपल्याला लागणार कोबी. तर मस्त ताजा ताजा हिरवागार कोबी घेतला, गड्डा असाच स्वच्छ नळाखाली धुतला, कापडाने चांगला टिपून घेतला. आता याला चिरायला घेऊ. तर नूडल्ससाठी आपल्याला कोबी लांब आणि पातळ चिरून घ्यावा लागेल. त्यासाठी याचे मी असे 4 भाग केले. त्यातला एक भाग घेतला आणि याला असं एकदम पातळ कापून घ्यायचं. मस्त पटापट कोबी कापला गेला, कारण ताजा आहे ना. तर कापलेल्या कोबीपैकी 1 कप होईल एवढा कोबी आपण घेतला. आता आपल्याला लागणार आहे ढोबळी मिरची. मिरची स्वच्छ धुतली, तिचा देठाचा भाग आधी कापून घ्यायचा, त्यानंतर तिला पोखरून याच्या बिया काढून टाकायच्या, नंतर मग तिला मधून काप मारायचा आणि मग मिरची अशी अगदी कोबी कापला ना तशीच पातळ कापून घ्यायची. तर शिमला मिरची आपण पाव कप घेणार आहोत. आता कापायचं आहे गाजर. गाजर कापताना त्याचं साल काढून घ्यायचं, म्हणजे त्याचा उग्रपणा कमी होतो. साल काढून घेतलं. आता यालाही पातळ आणि लांब कापून घ्यायचं आहे. तर आधी मी काय करते, त्याचे असे अर्धे काप करून घेतले आणि मग एकदम पातळ पातळ चकत्या करून घ्यायच्या आणि मग त्या चकत्यांपासून पुन्हा पातळ काप करायचे या पद्धतीने. तर गाजर मस्त असा पातळ लांब कापून झालाय. आपल्याला अर्धा कप गाजर लागणार आहे. तर आता आपण भाज्या कापून घेतल्या आणि तुम्ही बघितलं आपण सगळ्या भाज्या एकसारख्या कापलेल्या आहेत. नूडल्स करत असताना त्या भाज्यांमध्ये तो क्रंच राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपण त्या कापतो कशा यावर त्याची चव असते. जर एखादी भाजी तुम्ही एकदम पातळ कापली आणि एखादी खूप जाड ठेवली तर भाज्या एकसारख्या शिजत नाही, एखादी खूप मऊ होते तर एखादी कच्ची राहते. त्यामुळे हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. भाज्या कापून झाल्या, पुढची प्रोसेस करू. तर इथं आपण नूडल्स कुकरमध्ये करतोय, पण नूडल्स आपण पाण्यातनं उकळून शिजवून घेणार नाही आहोत. तर इथं मी हक्का नूडल्सचं एक पॅकेट घेतलं आहे, याला असं तोडून घेतलं, एका बाउलमध्ये काढलं. आता यामध्ये नूडल्स बुडतील एवढं भरपूर पाणी घालायचं आणि याला 15 मिनिटांसाठी किंवा गरजेप्रमाणे भिजून द्यायचं. तर हे नूडल्स साधारण एक 15 मिनिटं भिजलेले आहेत आणि भिजले की बघा असे छान मोकळे मोकळे आणि सुटे झालेले आहेत. तर आपण हे नूडल्स कुकरमध्ये करणार आहोत, बरोबर? त्यामुळे नूडल्स वेगळे शिजवण्याची गरज नाही, ते कुकरमध्ये शिजणार. त्यामुळे आपण याला फक्त सोक करून घेतलं. आता इथं मी याला 15 मिनिटं भिजू दिलं होतं, पण ब्रँडप्रमाणे म्हणजे नूडल्स कुठल्या ब्रँडचे आहेत यावर त्याचा भिजण्याचा टाईम कमी जास्त होऊ शकतो. काही नूडल्स अगदी 5-7 मिनिटातच भिजले जातात, तर काहींना वेळ लागतो. तुम्ही फक्त असे छान मोकळे झाले आणि भिजले की समजायचं नूडल्स भिजलेले आहेत आणि त्याला निथळून घ्यायचं.
आता नूडल्स भिजवलेले आहेत, भाज्या कापून झालेल्या आहेत, पुढची प्रोसेस करू. तर हे नूडल्स करण्यासाठी आपल्याला आधी भाज्यांचं मिश्रण करायचं आहे. तर इथं मी एक मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला सगळे सॉस काढायचे आहेत. 1 चमचा सोया सॉस, 2 चमचे रेड चिली सॉस, 2 चमचे टोमॅटो सॉस, 1 चमचा व्हिनेगर, चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड घालायची आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर सगळे सॉस, मसाले, मीठ आपण एकत्र चांगलं मिक्स करून घेतलं. आता आपण यामध्ये कापून घेतलेल्या सगळ्या भाज्या घालायच्यात. यामध्ये घालायचे गाजर, शिमला मिरची आणि कोबी. भाज्या घातल्या. आता 2 असे फोर्क घ्यायचे आणि या भाज्या यामध्ये चांगल्या एकजीव करून घ्यायच्या. तर आपले नूडल्स भिजवून झालेले आहेत, भाज्यांचं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण फक्त यातल्याला असे कुकरमध्ये थर लावायचे आणि 10 मिनिटांमध्ये नूडल्स तयार होतील. इतके सोपे आहेत. पुढची प्रोसेस करू. आता नूडल्स करण्यासाठी कुकरमध्ये 1 चमचा तेल घेतलं, तेल चांगलं तापून द्यायचं. आता यामध्ये घालूयात 1 टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण आणि हा लसूण आपण थोडासा परतून घेऊ. लसूण मिनिटभर परतला. आता यामध्ये घालूयात 1 ते 2 टेबलस्पून पाणी. पाणी थोडंसं मिसळायचं आणि आपण जे भाज्यांचं मिश्रण केलं ना त्यातल्या अर्ध्या भाज्या यामध्ये अशा पसरून घालायच्या. भाज्या अशा पसरून घातल्या. आता आपण जे नूडल्स पाण्यात भिजत ठेवले होते ते चांगले निथळून घ्यायचे आणि हे सगळे नूडल्स असेच मोकळे मोकळे करून कुकरमध्ये एकसारखे पसरून घालायचे. नूडल्स घातले. आता यावर उरलेल्या भाज्या घालू, त्यासुद्धा अशा पसरून घ्यायच्या. भाज्या पसरून घेतल्या. आता यामध्ये पाव कप पाणी घालायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि याची एक शिट्टी करायची. आता कुकरची शिट्टी झाली की याची वाफ आपणच शिट्टीवर उचलून घालून टाकायची, कारण नूडल्स शिजण्यासाठी एवढी वाफ पुरेशी आहे. कुकरची वाफ काढून टाकायची. कुकरची सगळी वाफ जिरली की कुकरचं झाकण उघडायचं. हे बघा, मस्त मोकळे मोकळे बिना झंझट व्हेज हाका नूडल्स तयार झालेत. तर बघितलं किती मस्त व्हेज हाका नूडल्स तयार झाले. याच्याकडे बघून तुम्हाला वाटतंय का की हे आपण कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये केलेले आहेत? खरं सांगते, करायला खूप सोपे आहेत. तुम्ही एकदा करून बघा आणि तुम्हाला कळेल की अरे इतकं सोपं आहे. तर नक्की ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.